पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून शेजाऱ्यांशी वाद घातला. इतकेच नव्हे तर संतापलेल्या बाप लेकानं आपल्या साथीदारांसह दारूचे पैसे न देणाऱ्या इसमासह त्याची पत्नी 19 वर्षीय मुलीला लाकडी दांडक्यानं मारहाण केली आहे. या हल्ल्यात 19 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. सानिया सय्यद असं मयत मुलीचं नाव आहे. कल्याण पश्चिमेकडील इंदिरानगर परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी गुलाम शेख उर्फ मुन्ना शेख, त्याचा मुलगा अब्दुल शेख आणि त्याचे सहकारी शोएब शेख, अजीज शेख, शाहिद शेख या 5 जणांना बेड्या ठोकल्यात. कल्याण पश्चिमेकडील इंदिरानगर परिसरात निसार सय्यद हे आपल्या पत्नी व मुलीसह राहतात. निसार सय्यद हे भाजी विक्रीचा व्यवसाय करत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घरी जेवत असतानाच याच परिसरात राहणारा गुलाम शेख हा त्यांच्या घरी आला. त्याने त्यांच्याकडे दारूसाठी पैसे मागितले असता निसार यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने या दोघांमध्ये वाद झाला. याच वादातून गुलाब, त्यांचा मुलगा अब्दुल शेख, त्यांचा मित्र शोएब शेख, अजित शेख व शाहीर शेख यांनी निसार यांच्या घरात घुसून निसार यांना बेदम मारहाण केली. यावेळी निसार यांची पत्नी झुलेखा व मुलगी सानिया या दोघी निसार यांना सोडवण्याकरता आल्या. या दोघींना देखील त्यांनी धक्काबुक्की केली. या दरम्यान अब्दुल यानं त्यांची मुलगी सानिया यांच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं हल्ला केला. या हल्ल्यात सानिया हिचा मृत्यू झाला. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गुलाम शेख उर्फ मुन्ना शेख, त्याचा मुलगा अब्दुल शेख आणि त्यांचे सहकारी शोएब शेख, अजीज शेख, शाहिद शेख या 5 जणांना बेड्या ठोकल्यात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.